मैत्रिणींनो, आजच्या या सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्रोफेसर सुनीता बांदेकर आणि तुम्ही बघताय महाराष्ट्राचं पहिलं NLP based channel मनरमणी. आज आपला विषय आहे निरोगी राहण्यासाठी आपल्याला NLP कसं मदत करू शकते, how to achieve wellness, म्हणजे निरोगी राहण्यासाठी काय आवश्यक आहे. स्पेशली माझ्या मैत्रिणींना हा प्रश्न नेहमी असतो, कारण खूप कुरबुरी सुरू असतात आमच्या स्वास्थ्याच्या. स्पेशली 30+ किंवा 40+ एजमध्ये ह्या थोड्या जास्तच व्हायला लागतात. तर आपण आपल्या माइंडला कसं प्रोग्राम करू शकतो टू अचीव wellness, म्हणजे निरोगी राहायला आपल्याला कसं स्वतःला तयार करता येईल, या विषयावर आज आपण बोलणार आहे. तर निरोगी राहणं म्हणजे काय, wellness म्हणजे काय? तर लाईफ आणि wellness ही आपल्या आयुष्याची काय म्हणतात एक अचीवमेंट असते की आपल्या आयुष्यात आपण किती निरोगी राहिलो, किती आपल्याला निरोगी असणं म्हणजेच यश आहे ना. जर आपल्याला रोग असला, जर आपल्याला आजार असला, तर आपण कोणत्याही कामात मन नाही लावू शकत, कोणत्याही कामात यश मिळवू नाही शकत, पैसा मिळवू शकत नाही. इनफॅक्ट जो आपल्याजवळ असतो तोच आपण गमावतो. तर आपल्याला या विषयावर बोलायचं आहे की आपल्याला निरोगी राहण्यासाठी काय आवश्यक आहे, कसं आपण माइंड प्रोग्राम करायला पाहिजे आणि रोग काय होतात. तर जसं तुम्ही माझे पहिले जे ट्रेनिंग सेशन्स आहेत ते पाहिले असेल, तर स्टेट म्हणजे काय, आपली अवस्था म्हणजे काय. जेव्हा आपली अवस्था, जेव्हा आपली स्टेट निगेटिव्ह असते, म्हणजे ऋणात्मक असते, तेव्हा नॅचरली आपली शक्ती जी आहे, लाईफ फोर्स जो आहे तो खूप डाऊन होतो आणि खूप जास्त वेदना, बॉडी पेन, ॲसिडिटी, हे जे कॉमन कॉमन प्रॉब्लेम्स आहे, हेडेक, काही लोकांना हेडेक सुद्धा होतं किंवा काही लोकांना खूप जास्त अनइझी फिलिंग येतं, म्हणजे बरं नाही वाटत, म्हणजे काहीतरी त्यांच्याबरोबर होत असतं. या ज्या फिलिंग्स आहे हे आपल्याला सिग्नल असतात, म्हणजे हा एक आपल्याला इशारा असतो. ओके, आपली बॉडी आपल्याला कोणत्या तरी गोष्टीबद्दल काहीतरी सूचित करण्यासाठी हे सिम्पटम्स, हे लक्षणं दाखवते. पण आपण काय करतो, या लक्षणांनाच पूर्णपणे थांबवायचा प्रयत्न करतो. जसं की हेडेक झालं तर पेन किलर खाऊ, बॉडी एक झालं तर पेन किलर खाऊ, किंवा डॉक्टरकडे जाऊ आणि डॉक्टरही मोस्ट ऑफ टाइम आपल्याला पेन किलर देतात. पण याचे कारणं काय आहेत, का आपल्याला बॉडी पेन होत आहे? बॉडी वॉन्ट्स की आता याच्या पलीकडे मी काही टॉलरेट नाही करू शकत, काहीतरी अनरिझॉल्ड जे इश्यूज पडलेले आहेत आपल्या माइंडमध्ये, त्यांनी जो उपद्रव, त्यांनी जो म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना कन्फ्युजन क्रिएट केलेलं आहे आपल्या सेल्युलर फंक्शनल लेवलमध्ये, म्हणजे आपल्या पेशीय रचनेत किंवा आपल्या पेशींच्या काम करण्याच्या पद्धतीत, तर नॅचरली त्या गोष्टीमुळे हे लक्षणं आपल्याला दाखवले जातात. एखाद्या गोष्टीचा कधी कधी आपण इतका जास्त विचार करतो आणि त्या विचारामुळे आपल्याला हेडेक होतं. तर आता हेडेक म्हणजे काय आहे, तर आपली बॉडी आपल्याला पुढे त्या थॉटमध्ये, डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा पहिले आपल्याला एक इशारा देते की हेडेक म्हणजे काय, एखाद्या गोष्टीवर खूप जास्त ओव्हर ज्याला आपण म्हणतो ना, खूप विचार करत राहणं आणि ॲक्शन नाही करणं. तर एखादा थॉट जेव्हा तुमच्या अख्ख्या सिस्टीमला ओव्हरपॉवर करते, तुमच्या माइंड सिस्टीमला म्हणजे मानसिक क्षमतेला, तर तेव्हा आपल्याला हेडेक होतं. तर आपण तो इशारा कसा घेतो? अरे मला हेडेक होत आहे, आपण पेन किलर घेतो. आणि ते पेन किलर घेणं म्हणजे हेडेक जाणं नव्हे. त्या पेन किलरचा असर संपला की परत आपल्याला हेडेक असतं, परत आपल्याला बॉडी पेन येतं, परत आपल्याला ॲसिडिटी येते. म्हणजे काय, तर आपली बॉडी जे आपल्याला काही सुचवते, इशारा करते आहे, त्या ज्या रिफ्लेक्स देते आहे, त्या संवेदनेला आपण समजून घेणं खूप आवश्यक आहे. तर ते आपल्याला माइंड जे म्हणतात ना, our mind is our best friend. आपल्याला होणाऱ्या पुढच्या दुःखापासून, म्हणजे पुढे काही मोठं आपल्याबरोबर म्हणतात ना रोग होणार आहे, डिसीज होणार आहे, म्हणजे आपली body may be ease lost करते, म्हणजे dis-ease. When we lost our ease, म्हणजे जी सहजता आहे आपल्या शरीराची, आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य हे कसं असतं, तर जेव्हा आपल्या बॉडीची सहजता असते, माइंडची सहजता असते, म्हणजे आपण ईजमध्ये आहोत. आणि जेव्हा ही लॉस्ट होते, जेव्हा ही निघून जाते, जेव्हा याच्यामध्ये काहीतरी गडबड तयार होते, जेव्हा याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट येतो, म्हणजे डिसीज. दुसरं आहे डिसऑर्डर. आपली बॉडी इतकी परफेक्ट, म्हणजे म्हणतात ना विधात्याने, देवाने काहीही कमी नाही केलेलं आहे, म्हणजे परफेक्टली ज्याला आपण म्हणू शकतो, एखाद्या गोष्टीमध्ये काहीही म्हणजे गडबड न करता एखादी गोष्ट तयार करणं, इतकं परफेक्शन त्या देवाच्या हातात आहे आणि त्यांनी आपली बॉडी कम्प्लीट ऑर्डरमध्ये काम करायला बनवलेली आहे. पण जेव्हा आपण त्याच्याकडे बरोबर लक्ष देत नाही, आपण त्याच्या मिळालेल्या सूचनेवर काम करत नाही, आपण जेव्हा त्याचा इशारा समजून घेत नाही, तेव्हा आपण काय होतो, डिसऑर्डर म्हणजे रोगात जातो. म्हणजे आपला ऑर्डर ऑफ फंक्शनिंग म्हणजे काम करण्याची जी आपल्या मेंदूची आणि आपल्या शरीराची आपल्या वेगवेगळ्या ज्या सिस्टीम्स आहे त्याची जेव्हा लॉस्ट आणि त्याचं जे एक सिंक्रोनायझेशन असतं, एका हार्मनीमध्ये एका सिस्टीम नंतर दुसरी सिस्टीम काम करत असते, ते जेव्हा लॉस्ट होतं तेव्हा काय होतं, डिसऑर्डर. म्हणजे ज्याला आपण म्हणतो when we lost order it is called disorder, and when we lost ease it is called disease. म्हणजे रोग होण्याचे कारण, त्याचे लक्षण आपल्याला पहिले दस्तक देत असतात, ठोकावत असतात, पण ते ठोठावणं आपण बघत नाही, त्याला आपण ॲड्रेस करत नाही. म्हणूनच मग ते सगळे अनरिझॉल्ड इश्यू ज्याला आपण रिझॉल्व नाही केलं, ज्याला आपण सोडवलं नाही, ते गुंता आपल्याला पुढे एका रोगाच्या रूपात येतो. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हेच सांगणे आहे की जेव्हा पण आपल्याला वाटतं की बघा, दोन प्रकारचे आपले बिलीफ असतात. एक असतं युनिव्हर्सल ट्रूथ आणि दुसरं असतं जनरलाइज ट्रूथ. आपण आजूबाजूला इतकं बघत असतो, अरे हे करू नको, याच्यानी हा रोग होऊन जाईल, हे खाऊ नको, असं होऊन जाईल. आता हे जनरलाइज ट्रूथ जेव्हा आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला नुसते पेरत जातो, म्हणजे नुसते घेत जातो विदाऊट म्हणजे त्याला ब्रेक न लावता, आपला अनुभव नाही बुवा, मला असा अनुभव नाही आला, मे बी तुझ्याशी झालं असेल किंवा 100 पैकी 10 लोकांशी झालं असेल, पण 19चा तर अजून नाही ना. पण त्या 4 लोकांच्या म्हणण्यावर किंवा 10 लोकांच्या झाल्यावर आपण एक जनरलाइज ट्रूथ आपल्याला देऊन देतो. हा, आता 40 झाली ना, बापरे, आता बीपी होऊ शकतं, आता डायबिटीज होऊ शकतं, गोड खाऊ नको, डायबिटीज होऊ शकतं. गोडाने डायबिटीज होत नाही. It is a lifestyle disorder. जर मी एकदम ऍक्टिव्ह आहे, फिजिकली ऍक्टिव्ह आहे, तर नॅचरली म्हणजे म्हणतात ना, प्रमाणाबाहेर एखादी गोष्ट जेव्हा आपण घेऊ तर त्याला मेटाबोलाइज, चयापचय करायला, त्याला पचवायला जेवढी क्षमता आहे ती जर आपल्यात पर्याप्त नाहीये तर नॅचरली त्या गोष्टीचा अपव्यय आपल्याला होणार, त्रास होणार, रोग होणार. पण जर आपण आपल्या तब्येतीला सांभाळून, आपल्या शरीराला म्हणतात ना समजून, एखादी खानपानची सवय, शारीरिक व्यायामाची सवय किंवा सकारात्मक आपला दृष्टिकोन आणि एक चांगली झोप, या 4 पॅरामीटर्सला जर आपण व्यवस्थित मेंटेन करू शकलो आपल्या रोजच्या आयुष्यात, तर नॅचरली कुणीही आपल्याला रोग देऊ शकत नाही. आपल्या बॉडीमध्ये कुठेही रोग नसतो. तो आपण आपल्या वेगवेगळ्या घटनांचा अनुभव आणि वेगवेगळ्या घटकांचा आपल्यावर परिणाम याच्याने तो होत असतो आणि ते होण्या अगोदर त्याचे आपल्याला सिम्पटम्स, लक्षणं दिसत असतात, पण त्या लक्षणांना आपण अड्रेस करत नाही. म्हणूनच म्हणतात ना आजकाल, म्हणजे डिसीज प्रिव्हेन्शन काय आहे तर लाईफस्टाईल चेंजेस. आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनशैलीत छोटे छोटे बदल आपण जर घडवून आणू शकलो तर नॅचरली आपल्या मेंदूला आपण एक नवीन प्रोग्राम करू शकतो की हां ठीक आहे, माझ्या आईला हा रोग होता कारण माझ्या आईने स्वतःकडे लक्ष दिले नाही, नियमित व्यायाम केला नाही, पुरेशी झोप घेतली नाही आणि सतत तिने निगेटिव्ह म्हणजे घटनांचा परिणाम होऊ दिला, पण आता तो मी होऊ देणार नाही. म्हणजे जरुरी आहे का माझ्या आईला प्रॉब्लेम होता तर मला होणारच? मी हे जर ऍक्सेप्ट नाही केलं की माझ्या आईला बीपी होतं म्हणून मला होणार, no, we don't have to accept that generalize truth. Maybe तिची लाईफस्टाईल काय होती, तिच्या कंडिशन्स काय होत्या, तिच्या घटना काय होत्या तिच्या आयुष्यात घडणाऱ्या, त्याच्यानुसार तिने तिच्या लाईफमध्ये जे झालं ते झालं. पण आता ते मी ऍक्सेप्ट करून घ्यायचं, म्हणजे माझ्या सबकॉन्शियस माइंडला सांगायचं हे होणारच आहे, हे होणारच होतं आणि मला ते होईलच, असं जर समजून मी वागत असले तर काही फरक पडणार नाही. म्हणून आपण सांगितलं पाहिजे की मे बी एक परसेप्शन म्हणतात ना, एक दृष्टिकोन, एक दृष्टिक्षेप आपण टाकला पाहिजे की हे कसं घडलं, आता हे व्हावं नाही याच्यासाठी मला माझ्या लाईफस्टाईलमध्ये काय चेंजेस, काय बदल करायला पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण आपलं आयुष्य, आपलं लाईफ जगणं सुरू केलं पाहिजे. तर बेसिकली लाईफस्टाईल चेंजेस हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आज आपल्याला आवश्यक आहे. आणि प्रत्येक गोष्टीला जनरलाइज करून स्वतःबरोबर, माझ्याबरोबर ही होईलच असा विचार करणं म्हणजे चुकीची आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम देणं आहे. तर आपल्या सबकॉन्शियस माइंडला असे प्रोग्राम द्या की ओके, मी व्यायाम केला पाहिजे आणि व्यायामाने मला स्वास्थ्य चांगलं राहील, मी निरोगी राहील. रोग का येतो? व्यायाम न करण्यामुळे. तर मी व्यायाम केला तर मला रोग येणार नाही, हे जनरलाइज ट्रूथ का नाही आपण टाकत? माझ्या आईला आहे म्हणून मला झाला हे ट्रूथ आपण पकडून ठेवतो, जेव्हा की आपल्याला हे युनिव्हर्सल ट्रूथ टाकलं पाहिजे की चांगला व्यायाम केला, पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला तर आपण कितीतरी रोगांना आमंत्रण न देता त्यांची छुट्टी करू शकतो, म्हणजे त्याला आपल्यापासून प्रतिबंध करू शकतो, प्रिव्हेन्शन करू शकतो. आणि म्हणतात ना, prevention is better than cure. तर याच्या पुढे आपण बघणार आहे की आपली प्रतिकार क्षमता का लो होते, त्याला आपण कसं बूस्ट करू शकतो, असे वेगवेगळे विषय याच्यामध्ये जे आहे. तर आजपासून आपण वेलनेस हे सुरू करणार आहे ट्रेनिंग सेशन. तर याचा एक इंट्रो आज होता आणि तुम्हाला हा आवडला असेल तर जरूर सांगा आणि पुढे आपण यातले छोटे छोटे सब टॉपिक्स ट्रेनिंगमध्ये घेणार आहे. Thank you very much आणि तुमचा दिवस शुभ जाओ. जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला हिट करा. Thank you.